वीस लाख रुपये गुंठा आहे, पण शेतकऱ्यांनी स्वतः शेतकऱ्यांसाठी केलेल्या प्रकल्पामध्ये त्याचा गुंठ्याला किमान एक ते दीड कोटी रुपया एवढा नफा मिळणार आहे.
विकासाच्या प्रक्रियेतून शेतकरी बाहेर फेकला जाऊ नये, अतुल म्हात्रे. पेण, विजय मोकल. विकासाला विरोध नाही, तो शेतकऱ्यांना केंद्रस्थानी झाला पाहिजे.
हे कशामुळे होतं, तर तुम्ही विकासाच्या प्रक्रियेचा भाग बनण्याचा प्रयत्न केल्यामुळे होतं.
विकासाच्या प्रक्रियेतून शेतकरी बाहेर फेकला जाऊ नये, असे वक्तव्य लंडन आर्किटेक्ट अतुल म्हात्रे यांनी पेण येथे शेतकऱ्यांच्या बैठकीत मार्गदर्शन करताना केले. रायगड जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या एमएमआरडीए प्रकल्पामध्ये उरण, खोपटा, पेणमधील एकूण एकशे चोवीस गावांचा समावेश करण्यात आला असून संकल्प ग्राम समृद्धी प्रतिष्ठान पेण यांच्या माध्यमातून एमएमआरडीए प्रकल्पाला विरोध दर्शविण्यासाठी त्याच्या विकास आराखड्याबाबत शेतकऱ्यांची बैठक सार्वजनिक विद्या मंदिर येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला लंडन आर्किटेक्ट अतुल म्हात्रे, सिडको संघर्ष समितीचे Adv Suresh Thakur, build and developers Shahaji Patil, सामाजिक कार्यकर्ते अरुण शिवकर, माजी सभापती महादेव दिवेकर, पी डी पाटील, दिलीप पाटील, शेखर शेळके आदींसह हजारो शेतकरी उपस्थित होते. यावेळी अधिक बोलताना अतुल म्हात्रे म्हणाले की या अगोदरच शेतकऱ्यांनी अठरा हजार पाचशे हरकती पोहोचविल्या आहेत, त्यामुळे त्यांना आता सुनावणी घेणे गरजेचे आहे. यापूर्वीच असणारा नैना प्रकल्प यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना देशोधडीला लावले आहे, त्यामुळे प्रकल्प येऊन विकास होत असेल तर त्याला आमचा विरोध नाही, मात्र यामध्ये योग्य भाव मिळावा, नोकरीत सामावून घ्यावे यासह अनेक इतर सुविधांमध्ये शेतकऱ्यांचा सहभाग असावा आणि शेतकरी हा जमिनीचा मालक असल्याने भूमिपुत्र यामधून बाहेर फेकला जाऊ नये. त्यामुळे विकास पाहिजे पण शेतकरी भूमिहीन नको, त्याला केंद्रस्थानी ठेवावा, अन्यथा याकरिता आंदोलनांची भूमिका घ्यावी लागेल असे शेवटी सांगितले. यावेळी आर्किटेक्ट अतुल म्हात्रे यांनी एमएमआरडीए प्रकल्पाच्या विकास आराखड्याची इतिवृत्त माहिती प्रोजेक्टरवर दाखवून शेतकऱ्यांना समजवून सांगितली. येथे प्रकल्पाच्या माध्यमातून विकास होत असताना येथील शेतकऱ्याला केंद्रस्थानी ठेवावा असेही अतुल म्हात्रे यांनी पेण येथे घेतलेल्या शेतकऱ्यांच्या बैठकीत सांगितले.
एम एम आर डी ह्या विषयावरती बैठक लावली होती. इथे पेणमधल्या प्रत्येक गावातला लोक, शेतकरी, भूमिपुत्र इथे उपस्थित होते. एम एम आर डी एच्या नावाखाली पेणमधली जी अठ्ठ्याऐंशी गावं आहेत, या अठ्ठ्याऐंशी गावांना एम आर टी पीच्या एकशे तेराच्या एकच्या प्रावधानाप्रमाणे एन टी डी ए म्हणजे न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटी अशा प्रकारची त्यांना प्राधिकरण म्हणून जी नियुक्ती करण्यात आलेली आहे, तिला प्रामुख्याने त्याच्याबद्दलची माहिती शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना देण्यासाठी म्हणून आजची सभा लावण्यात आली होती. ह्या एन टी डी एच्या अपॉइंटमेंटमुळे शासनाद्वारे, एम एम आर डी ए द्वारे इथल्या भूमिपुत्रांची, शेतकऱ्यांची जमीन ही सक्तीने भूसंपादन केली जाणार आहे आणि विकासाच्या प्रक्रियेतना शेतकऱ्यांना बाहेर फेकलं जाणार आहे. या प्रमुख विचारधारेच्या विरोधात म्हणून आपण ही सभा करतोय. आपल्याला अपेक्षित आहे की येत्या काळामध्ये ही जी काही एम एम आर डी ए ला नियुक्ती करण्यात आलेली एन टी डी ए म्हणून, ते कॅन्सल करण्यात यावं, रद्द करण्यात यावं, हा याचा प्रमुख उद्देश आहे. आपल्याला विकास हवा आहे, पण हा विकास शेतकऱ्यांना प्रणित ठेवून, शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवूनच केला गेला पाहिजे, हे आपलं प्रमुख म्हणणं आहे. धन्यवाद.